महाराष्ट्रातील संघर्ष योद्धा मनोज जारंगे पाटील यांनी निपाणी येथे मंगळवारी दिनांक तीस रोजी सायंकाळी भेट दिली. यावेळी मराठा समाजातील नागरिकांनी त्यांचे बसस्थानक सर्कलमध्ये फटाक्यांच्या आतिषबाजी व उत्स्फूर्त स्वागत केले. तसेच जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणांनी बसस्थानक परिसरात दणाणून गेले. युवा उद्योजक साळुंखे यांच्या हस्ते मनोज जारंगे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पाटील यांनी छत्रपती संभाजी महाराज चौकातील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी मराठा समाजातील नागरिकांनी मराठा आरक्षणाबाबत चर्चा केली. यावेळी विष्णू कडाकणे, झुंजार जबडे, विनोद चोरगे, दीपक सांगावकर, विजय साळुंके, लक्ष्मीकांत पाटील, रुपेश वाडकर, नितीन हजारे, अजित पाटील, धीरज शिंगे, साई यादव, सुमित जाधव, सचिन पावले, अनिकेत विटेकरी, संतोष घोरपडे, प्रमोद जाधव, निलेश पावले, रतन जाधव, उत्तम कापशे, प्रदीप सातवेकर यांच्यासह मराठा समाजाचे नागरिक उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.